नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
बघा काय बातमी आहे. कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात मिळेल मोठी भेट, महागाई भत्ता होईल 57%, वाढेल पगार. येणाऱ्या नवीन वर्ष 2025मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी भेट देण्याचा विचार सरकारच्या माध्यमातून सुरू असून मिळालेल्या माहितीनुसार सरकार जानेवारीमध्ये महागाई भत्त्यात 4% वाढ करण्याची घोषणा करू शकते अशी शक्यता आहे व ही वाढ 1 जानेवारी 2025पासून प्रभावीपणे लागू होईल. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांमध्ये सध्या उत्साहाचे वातावरण दिसून येते, कारण कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये जर वाढ झाली तर साहजिकच त्यांच्या पगारात देखील वाढ होण्याची शक्यता असते. महागाई भत्ता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाईमधून दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा असतो. हा भत्ता कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाचा 1% असतो. दरवर्षी दोनदा त्यामध्ये वाढ केली जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना वाढत्या महागाईपासून दिलासा मिळू शकेल हा त्याचा उद्देश असतो. त्याचवेळी देशातील निवृत्तीवेतनधारकांना देखील त्यांच्या पेन्शनशी जोडलेली महागाई सवलत दिली जाते व दोन्ही भत्ते दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये वाढवले जातात. केंद्र सरकार महागाई भत्ता वाढण्याची घोषणा, कर्मचाऱ्यांना होईल मोठा दिलासा. केंद्र सरकारच्या माध्यमातून जर महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली गेली तर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणार ठरेल. आता सध्या कर्मचाऱ्यांना 53% इतका महागाई भत्ता मिळत आहे. यामध्ये सरकार जर 4 टक्क्यांनी वाढ केली तर 57% होईल. म्हणजेच कर्मचाऱ्यांना जो काही मूळ पगार आहे त्याच्या 57%पर्यंत महागाई भत्ता मिळेल. जर 4% व्यतिरिक्त जर 3 टक्क्याची वाढ केली तर महागाई भत्ता 56%पर्यंत पोहोचू शकेल. महागाई भत्त्यातील या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात थेट वाढ होईल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. दरवर्षी दरवर्षी केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ताबाबतची घोषणा कधी होईल याची प्रतीक्षा करत असतात. केंद्र सरकारच्या माध्यमातून ही वाढ मार्चमध्ये जाहीर केली जाते व 1 जानेवारीपासून ती लागू केली जात असते. तसेच जुलैमध्ये काही महत्त्व महागाई भत्ता वाढ लागू केली जाते. त्याची घोषणा साधारणपणे ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये केली जाते. ही वाढ 1 जुलैपासून प्रभावी मानली जाते. त्याप्रमाणे सरकार जानेवारी 2025मध्ये महागाई भत्त्यात वाढ जाहीर करण्याची योजना आखली असून ते अधिकृतपणे कधी जाहीर होईल याची मात्र परिस्थिती अजूनपर्यंत स्पष्ट नाही. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.